मागील पाच दिवसापासून आपण हे काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे, तर नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
आ- अ, शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढलेला आहे, ज्याच्यामध्ये एन एच एम कर्मचाऱ्यांचं समावेशन करावं ज्यांना दहा वर्ष झाले आहेत. परंतु आज सोळा महिने झालेत, सोळा महिने झाले तरी त्याच्यावर काही काडीमात्र कारवाई आणखी पण झालेली नाही. त्यासाठी सर्व एन एच एम कर्मचारी ज्यांचं आता भागणं, त्यांचा संसार भागणं शक्य नाही, त्यांचं जीवनमान उंचावणं शक्यच नाही, त्यासाठी हे आम्ही आंदोलन एकोणीस तारखेपासून पुकारलेला पुकारलेलं आहे. महाराष्ट्रातले अडतीस हजार कर्मचारी याच्यामध्ये सहभागी सहभागी आहेत. विविध ठिकाणी वेगवेगळे आंदोलन होत आहेत आणि बीड सगळ्यात आम्ही तालुक्याला, केज तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालयाला आम्ही उप अ, काम बंद आंदोलनासाठी आम्ही बसलेलो आहोत.
आपल्या केज येथे किती कर्मचारी आहे बसलेले आहेत?
केज केजमध्ये आपल्या प्रॉपर केजचे, टी एच ओ ऑफिसचे आणि उपजिल्हा रुग्णालयाचे मिळून बत्तीस कर्मचारी आहेत. ते उपोषणाला, या बेमुदत आंदोलनाला बसलेले आहेत.
मॅडम, आपण इथं उपोषणाला बसलेला आहात, आंदोलन आपलं चालू आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
अ, आमची एवढीच मागणी आहे की एन एच एमच्या लोकांना लवकरात लवकर कायम करावे आणि आम आमची सर्वांची एवढीच मागणी आहे, आम्हाला सरकारनी न ताबडतोब शासनामध्ये समायोजन करण्या करून घेण्यात यावे, कारण आम्ही कंत्राटी लोक आहोत, दहा वर्षापेक्षा जास्त काम केलेले आहोत आणि दहा वर्षापेक्षा जास्त ज्या कर्मचाऱ्यांना अ, झालेले आहेत त्यांना शासनाने तात्काळ अ, कायम करावे ही आमची मागणी आहे. सर्वांना एवढीच मागणी आहे शासनांना की आम्हाला लवकरात लवकर कायम करावे. एकच नारा एकच नारा, एकच नारा.
कायम करा, कायम करा, कायम करा.
सर, आपले सहकार्य गेल्या चार ते पाच दिवसापासून हे काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
या शासनाच्या N R H M N R H M अधिकारी कर्मचाऱ्याच्या याच्या याच्यामध्ये महत्त्वाचे दोन तीन मुद्दे आहेत की बाबा यांना हे हे कर्मचारी एवढ्या दिवसापासून काम करतात, यांच्या काही ॲक्सिडेंट झाला किंवा कुठले काही समजा घरी आजारी पडले तर ह्याला कुठलाही विमा नाही. त्या लगट जे कर्मचारी आता नवीन लागलेत त्यांचाही पगार खूप अल्पसा क- पगार आहे, त्यांचाही पगार मानधन वाढ देण्यात यावे ही पण आप त्याच्यात मागणी आहे. तसंच दहा वर्षापासून दहा एका एकाला दहा वर्ष बारा वर्ष अशा लोकांना झालं आहे, तर त्यांना सोळा महिन्यापासून यांना ताटकळत ठेवलं आहे, आज देऊ उद्या देऊ असं करत करत त्यांना कुठलाही कुठलाही प्रश्न मार्गी लागत नाही. आणि आज कर्मचारी सर्व कर्मचाऱ्यांचा विश्वास उडालेला आहे की बाबा या आपलं काम कधी होतंय, आणि सगळ्यांना आशा लागून राहिली की आज आपलं आज ना उद्या आपलं काम होणार आहे. त्या लगट बाकी कर्मचारी सर्व ह्या संपात सामील आहेत की बाबा आपलं पगार वाढ होईल, आपल्याला कुठला विमा होईल. आज जर आपली फॅमिली जर मी जर याच्यात एक्सपायर झालं तर फॅमिलीला कसलाही विमा नाही याच्यामध्ये. तर शासनाला एवढीच कळकळीची विनंती की कमीत कमी शासनाने बाबा विमा विमा कवच द्यावे. तसंच आम्हाला सर्वांना विम्याचं कवच देत पगारवाढ देण्या देण्यात यावी आणि लवकरात लवकर समायोजन करण्यात यावे ही विनंती आहे.
सर, गेले चार ते पाच दिवसापासून हे काम बंद आंदोलन असताना प्रशासन स्तरावरून आपल्या आंदोलनाची काही आ- आजपर्यंत दखल घेतली गेली का?
विशेष विशेष अशी दखल आजपर्यंत काही घेतली नाही. असंच जसं नेहमीप्रमाणे ते शासन वाऱ्यावर सोडतं सर्वांना, तसंच या एन एच एम कर्मचाऱ्यांना ज्यांनी कोविडमध्ये रात्रंदिवस काही जीवाची तमा न कर- करता, आपल्या कुटुंबाची तमा न करता कोविडमध्ये सगळ्या लसीकरणामध्ये सर्वांमध्ये काम केलं, हे एन एच एम कर्मचारीच काम करतात, परंतु त्यांना सगळ्यांना वाऱ्या वाऱ्यावरच सोडलेलं आहे. त्यांनी कसलीही आमची दखल शासनाने काडी मात्र आत्तापर्यंत तरी घेतलेली नाही. ब- बैठकांचे पत्र पडतात, काही पडतात, पण विशेष असं काहीच झालेलं नाही. आणखी जैसे हीच हीच कंडिशन आहे.
सर, आपण आत्ताच म्हटलात बोलताना की प्रशासनाने अद्यापही आपल्या मागणीची कुठलीही दखल घेतलेली नाही, तर आपल्या स संघटनेचा येणाऱ्या पुढील काळामध्ये अजेंडा कसा राहील?
नाही घेतले. अजेंडा असा राहील की हे आंदोलन आता फक्त बेमुदत काम यापर्यंत बंद आहे आंदोलन, यापुढं आमरण उपोषण आणि ह्याच्यापेक्षाही म, संपूर्ण सर ही सिस्टीम कशी अ, बंद करता येईल आमच्याद्वारे, यासाठी आम्ही नक्कीच मात्र शंभर टक्के प्रयत्न करू, याची मी ग्वाही देतो तुम्हाला.
आमच्या या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला आपल्या संघटनेच्या आणि कर्मचारी सहकाऱ्यांच्या माध्यमातून काय संदेश द्यायला आणि विनंती करायला आपण?
शासनाला आम आमची फक्त एकच विनंती राहील की आमची एकच मुख्य आणि पहिली मागणी आहे की या सर्व सर्व लोकांचं जे दहा वर्षापासून रात्रंदिवस रात्रंदिवस मेहनत करतात त्यांचं लवकरात लवकर समावेशन करावं, हीच आमची आणि एकच मागणी प्रामुख्याने राहील.